अण्णाभाऊ साठेच नाव.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त ऑल इंडिया पँथर सेनेचे जिल्ह्यातून आलेले सर्व पदाधिकारी तसेच गरुडा साम्राज्य आणि पूर्ण टीम यांनी अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी हजारोच्या संख्येने गर्दी केली होती. तसेच ऑल इंडिया पँथर सेनेच्या नव्या पदाधिकाऱ्यांना यावेळी पदनिवडीचा कार्यक्रमही घेण्यात आला होता. यावेळेस ऑल इंडिया पँथर सेनेचे जिल्हाध्यक्ष आदित्य भाऊ गायकवाड उर्फ गरुडा, रोजगार जिल्हाध्यक्ष अजय भाऊ, जिल्हा उपाध्यक्ष अभि घाडगे, गरुडा साम्राज्य उपाध्यक्ष विजय कांबळे तसेच अनमोल कांबळे, तालुका मराठा अध्यक्ष मनोज जगताप, सातारा तालुका अध्यक्ष आनंदा कांबळे यासह हजारोच्या संख्येने पदाधिकारी आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जन जयंतीनिमित्त साताऱ्यात उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा. जय भीम, जय शिवराय, जय संविधान, जय लहुजी. आज आपले सचिन माने, संजय माने, सॉरी संजय माने यांची आज आपण अण्णाभाऊ साठे जयंतीच्या निमित्ताने एक वेगळ्या पद्धतीने पॅंथर संघटना प्रत्येक बारीला वेगळं काही करत आलेले आहे. आज अण्णाभाऊ साठे जयंती निमित्ताने आपण जिल्हा उपाध्यक्षपदी पॅंथर संघटनेत संजय माने यांची नियुक्ती करत आहे. मोहम्मद शेख गाव यांचे परळे आहे, यांचेही आपण तालुका अध्यक्षपदी पॅंथर संघटनेत नियुक्ती करत आहे.
आज ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं व गरुडा साम्राज्याच्या वतीनं, आमच्या सर्वांच्या वतीनं अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त आम्ही सर्व जिल्हावासियांना शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असताना आमच्या सर्वांच्या वतीनं आम्ही एकच सांगतो की तुमच्या खिशामध्ये आणि खिशामध्ये असणाऱ्या मोबाईलमध्ये यूट्यूब नसलं पाहिजे, इंस्टाग्राममध्ये अकाउंट आहे का नाही हे नसलं हे बघितलं नाही पाहिजे, फेसबुकवरती I D आहे का नाही हे नाही बघितलं पाहिजे, पण खिशामध्ये पेन पाहिजे. कारण हा महामानवांनी आपल्या हातात दिलेला पेन नव्या युगाची, नव्या जगाची, नव्या युक्तीची नवी क्रांती घडवू शकतो आणि त्या क्रांतीची गरज आपल्या सर्वांना या वेळेला आवश्यकता असल्याची आम्हाला वाटत आहे. आणि म्हणून हाच क्रांतिकारक संदेश आम्ही तुम्हाला आमच्या सर्वांच्या वतीनं देतो आणि पुन्हा एकदा अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि थांबतो.
जय भीम सर्वांना. आज अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्ताने सर्व गरुडा साम्राज्य तसेच पॅन्थर सेना उपस्थित राहिली. तसेच काही पद पदाधिकाऱ्यांची आपण वाटप केलेले आहे. तसेच सातारा शहरामध्ये अण्णाभाऊ साठेंची जी जयंती आहे वर्षानुवर्षी चांगल्या पद्धतीने सगळी मुलं एकत्र येऊन कुठलीही जातभेद न करता चांगल्या पद्धतीनं मिरवणुका काढत आहेत आणि ह्या गोष्टीचा आम्हालाही चांगलं वाटत आहे. आणि ज्या गावामधून म्हणजे शेंद्रे गावामधून अण्णाभाऊ साठेंनी पायी ज्यावेळेस चालण्यात सुरुवात केली तर आमची अशी पॅन्थरतर्फे मागणी राहणार आहे की त्या रस्त्याला नामकरण अण्णाभाऊ साठेंचं द्यावं आणि लवकरच आम्ही तेही उग्र आंदोलन करणार आहोत. कारण की आमचे जे अध्यक्ष आहेत मातंग आघाडीचे किशोरभाऊ गालपडे यांनी वर्षानुवर्षी त्यांनी ह्या मागण्या केलेल्या आहेत, परंतु त्यात आता पॅन्थर संघटना उतरणार आहे आणि लवकर शेंद्रेच्या रस्त्याला अण्णाभाऊ साठेंचं नामकरण द्यावं हे आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि हे लवकरच आम्ही मंत्र्यांकडे भेटून ही चर्चा सविस्तर करून त्यांना नामकरण आम्ही देणारच आहे, त्याशिवाय बसणार नाही.